आज आपण धर्मापुरीचा किल्ला, भुईकोट किल्ला जो आहे तो पाहण्यासाठी आज इथं आलो. ह्या किल्ल्याची ही ही दक्षिणेकडची बाजू दिसते. हे नवीन तटबंदीचं किल्ल्याचं काम चालू आहे आणि ह्या किल्ल्याच्या जवळ हा विस्तीर्ण प्रकारचा पुरातन तलाव आहे. हे किल्ला आपण बघू शकता. मला वाटतं हे आता किल्ल्याची ही रचना आहे, ही कुठलं तर हिंदू मंदिर पाडून ही जे दगड बसवले ते कुठल्या तर मंदिराचे, पुरातन मंदिराचे काढून बसवले असावं असं वाटतात. आता तिथे आपण दगड बघू शकता. हे असा किल्ला आहे, ते मध्ये मध्ये दगड बसवलेत. कुठल्या तर किल्ल्याचे काढून मंदिराचे खांबाचे ते दगड दिसतात ते वरचे. हे असा किल्ला भुईकोट किल्ला. तिथंही काही आपल्याला इथंही काही मूर्ती ह्या दिसत आहेत. कुठला तर मंदिर पाडून हे निश्चित दगड आणले असावेत. वरच्या बाजूला माती काम केलेलं आहे. आपण हे बघू आता हे बाजूच्या तटबंदीचं काम चालू आहे. हे इथं दिसतं हे दगड, हा निश्चित कुठला तर आणलेला आहे कुठल्या तर मंदिराचा दगड आणि याचं बांधकाम केलेलं असावं. तर हे हा जुन्या काळचा हा पायखाना दिसतोय. हा हा ते वर मातीचे बुरुज आहेत. हे इथं एक देवता दिसते. ही देवता आपण बघू शकतो किंवा बसवली असावी किंवा ही आहे, ही निश्चित कुठली देवता आहे किंवा कुण्या मंदिराची आणले किंवा इथं बनवली असावी. हे सगळे देव कुठल्या तर मंदिराचे खांब दिसतात, हे आपण बघू शकता. हे इथं पायखाना दिसतोय हा पुरातन.
मंदिर हे किल्ला आपण बघू शकता. तटबंदीचं काम चालू आहे. हे इथं दिसतात हे दगड, हे दगड कुठल्या तर किल्ल्याचे मंदिराचे आहेत. निश्चित काढून आणले असा हा वरचा दगड, हा दगड, हा दगड निश्चित घडवलेला कुठल्या तर मंदिराचे दगड आहेत. काही काही दगड ह्याच्यामध्ये. तर हा किल्ल्याचा भाग आहे. ही फुलं वगैरे जे दिसत आहेत, तर ही किल्ल्याची एंट्री आहे. ही जी आहे एंट्री आहे. हा किल्ल्याचा उत्तरेकडचा भाग आहे. विस्तीर्ण 5-25 एक 10-20 10 एक एकरवर हा किल्ला पसरलेला आहे. हे किल्ल्याचा उत्तर भाग आहे. असाच गेलो तर तो असाच गेलेला आहे किल्ल्याचा उत्तर भाग. हे आपण ते तिथं वर मंदिराचे दगड दिसतात मध्ये मध्ये लावलेले. हे आता हे याचं पुरातन विभागातर्फे या किल्ल्याचं काम चालू आहे. आणि ही आता किल्ल्यामधली एंट्री आहे. हा भुईकोट किल्ला आहे, हे आपण बघू शकता. याच्यामधली पडझड झालेली आहे. किल्ला आपण बघू शकता. ते पुरातन विभागाचं काम किल्ल्याचं चालू आहे. हे इतकं आहे किल्ला. हा त्या बाजूचं काम चालू आहे. ह्या बाजूचं काम चालू आहे. पुरातन विभागाचं काम चालू आहे. आपण बघू शकता.
हा
हे बघू शकता आपण किल्ला असा एक 10 एक 5 एकरवर पसरलेला आहे.
हा डबल बांधकाम आहे. ते पडलं का नाही पुढचं, त्याच्या पाठीमागे एक प्लेन बांधकाम आहे बघा.
या
प्लेन बांधकामाचा एक आहे बघा डबर मध्ये.
एक जरा हे द्या की किल्ल्याविषयी माहिती.
लास्टला फोटो आहे बघा ते डबर बांधकामाचा.
कुण्या राजाचं काही संदर्भ याचा?
बाहेर फक्त पायरच बसते.
नाही, ही काय माहिती नाही आम्हाला, कुठली कधीची काय आहे काय नाही.
हां
हा, मग तिथं हाईट लय आहे, खाली
हां,
हे बांधकामाला आता आपण आम्ही आत्ता चालू, पहिलेच काय माहिती आपल्याला.
पायऱ्या आहेत बघा.
बापा ठीक आहे.
माहिती.
एवढं खोल आहे का नाही,
तर ते तिकडं विहीर आहे म्हणता का तिकडे? आणि ही वरच्या बाजूला मस्जिद आहे, हे दिसतंय ते.
वरील अंतर नाही जास्त पोरायला फिरायला बांधकामावर.
हे असं आहे. ह्याचं पुनर्वसनाचं काम काय, पुनर्रचनेचं काम चालू आहे.
चालू आहे.
हॅलो, तो काय विषय आहे, आपल्याला तिथं खोली जास्त आहे, जास्त आहे ते.
ठीक आहे, धन्यवाद. हे असं इथं वर मस्जिद दिसते, हे तटबंदी दिसते.
म्हणजे ते विहिरीला जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
हा एक बाहेर जायचा भुयारी मार्ग आहे. ह्या मार्गे किल्ल्याच्या बाहेर पडता येते. ह्या मार्गात मी आत्ताच जाऊन आलो. तर दक्षिण बाजूला आपण जाऊया. हे असा किल्ल्याचा हा भाग आहे. किल्ल्याचं हे चालू आहे.
इथं काय दिसतंय बघूया. हे पाण्याचा हौद दिसतोय पुरातन. हे पाणी आणि ही ही एक विहीर आहे पुरातन त्या काळातली. विहिरीलाही दगड तेच बसवलेले आहेत. विहीर खोल आहे. विहिरीचं बांधकाम बघू शकता. या विहिरीचं पाणी सध्या किल्ल्याचे अशा मंदिराच्या सगळ्याच मूर्ती जी आहेत ते कुठलं तर मंदिर पाडून आणलेले असावेत. हा किल्ल्याच्या बाहेर जाणारा मार्ग आहे. हा मार्ग किल्ल्याच्या बाहेर जातो आणि तो पलीकडलाही मार्ग किल्ल्याच्या बाहेर जातो. पलीकडला मार्ग किल्ल्याच्या बाहेर जातो. किल्ल्याच्या बाहेर पडण्यासाठी हे विहीर आहे. आता सध्या दगड घडवायचे पुनर्रचनेचे काम चालू आहे सध्या. ते आपण बघू शकता इथं मूर्ती आहेत. त्या एखादी महाल दिसतोय. या मूर्ती बघू शकता. हे मध्ये एक महाल आहे. हे राजा किंवा कोणी राहत असावं. हे हाल दिसतोय, कमानी वगैरे त्याची रचना केली. तोच हाल असावा असं. ही वर तटबंदीला जाण्यासाठी ही अशी वर रचना आहे, बुरुजावर जाण्यासाठी. अशा प्रकारचा हा किल्ला आहे. आता त्या किल्ल्याच्या बाहेर आपल्याला पडता येते. ही ही मूर्ती जी आहे त्या जुन्या कुठल्या तरी मंदिर पाडून आणलेल्या असाव्यात. राहण्याचा मोठा हॉल आहे, आपण बघू शकता. हे राजा किंवा हे कोण राहत असावे तिथं असं वाटतंय. हे किल्ल्याच्या मध्येच विहीर आहे, आपण आता बघितलंच. पाण्याची टाकी, पाण्याचा हौद, पाणी भरण्यासाठी. आणि अशा प्रकारे किल्ल्याच्या बाहेर पडण्यासाठी हा एक इकडून मार्ग आहे. तिथं एक मूर्ती आपल्याला दिसत आहेत. त्या मूर्ती कुठलं तर मंदिर पाडून आणलेलं असाव्यात असं वाटतंय. हे धर्मापुरीचा किल्ला आहे.
इकडे राहायचीच व्यवस्था दिसते खालच्या बाजूला. राजे लोक किंवा इथला किल्लेदार राहण्याची व्यवस्था असावी. यासोबत हा दर्ग्याला जातो मार्ग आणि हा मार्ग जो आहे तो किल्ल्याच्या बाहेर निघतो. आपण बघू शकता आता इथं देवळे आहे, इथं बसायला माळगी आहे, इथं रखवालदार बसत असावेत. ही अशी रचना आहे. दगडाचे हे मंदिरातली कुठले तर दगड आणून हे इथं निश्चित गाभाऱ्याची दगड इथं तशीच रचना करून इथं आणून मांडलेलं दिसतंय. हा दरवाजा इथून आपण बाहेर पडता येतं, म्हणजे किल्ल्यातून बाहेर पडता येतो. हा किल्ला आपण बघू शकता, हे दरवाजा बघू शकता. त्याच्यावर एक मूर्ती आहे, त्याच्यावर मूर्ती आहे. इकडं नंदी आहे, तिकडं अजून नंदी आहे. इथं विष्णूच्या मूर्ती आहेत, खाली विष्णूच्या मूर्ती आहेत. अशा कुठल्या तर देवळाचं आणून हे जशाला तसं बसून हे ती वर एक मूर्ती दिसते, वर एक मूर्ती दिसते. हिंदू राजानं किंवा हिंदू राजानं बांधले असावी किंवा कुणा एखाद्या मुस्लिम शासकानं, हे आपण बघू शकता. हे किल्ला बघू शकता. हा असा किल्ला आहे. एंट्री पाठीमागच्या बाजूला अशी आहे किल्ल्याची. हा असा किल्ला आहे, हे असा किल्ला आहे, आपण बघू शकता हे किल्ला. हे इकडं असं विस्तीर्ण जुनं तलाव आहे. हे हा किल्ल्याचा भाग आपण बघू शकता. हा हे दगड एका माळावरती बांधलेला आहे. हा हे आपण बघू शकता. इकडे तलाव आहे, इकडे हा किल्ला आहे. नवीन इथं तटबंदीचं काम चालू आहे. किल्ल्याचे पुरातत्व विभागातर्फे पुनर्रचनेचं काम चालू आहे. हे आपण किल्ला बघू शकता. बघू शकता आपण किल्ल्याचं काम, हे तटबंदीचं काम चालू आहे. हे किल्ल्याचं काम, किल्ल्याचं बुरुज, आपण बुरुजाची रचना बघू शकता.
हे बुरुज बघू शकता. हे खालचा खोलगट भाग आपण बघू शकतो. हे पुनर्रचनेचं काम चालू आहे पुरातत्व विभागातर्फे. किल्ला आपण बघू शकता. खाली कोणतरी वीटभट्टी लावली आहे. हे पायखाने आहेत. किल्ला आपण बघू शकता, किल्ल्याचा भाग आणि हे धर्मापुरी गाव. ही किल्ल्याची मुख्य एंट्री हे आपण बघू शकता. इथे किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरती आपले एक फोटो घेऊया. हे असा किल्ल्याचा भाग आहे हा. हा आणि हा धर्मापुरी गाव दिसते आणि किल्ल्याचा भाग असा इकडल्या बाजूला इथं संपलेला आहे. हे पडझड झालेली आहे खालच्या बाजूची. हा इथं बुरुज आहे आणि तो किल्ला आणि त्याला लागून हे धर्मापुरी गाव आहे. आपण हा व्हिडिओ पाहिला तर Anil Vishwanath या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ही विनंती.
मामा, ते मरळ सिद्ध देवस्थान कुठं आहे?
कोण?
मरळ सिद्ध, मरळ सिद्ध.
मरळ
हा.
सीधा आहे, सीधा नाही.
मराठी बोलावं जरा.
नाही नाही.
हा.
असं हो का?
हा.
सरळ जायचं.
हा.
उजव्या हाताला.
किती किलोमीटर?
मग 2-4 किलोमीटर.
आहे का इकडल्या बाजूला? मोठं देवस्थान आहे का?
मोठं देवस्थान आहे, कमान आहे.
बरं.
हा, असं असा वडगाव फाटा असतोय आणि असा ते असतोय. हा, बस.
यायचं आहे का तिकडे? यायचं आहे तिकडे?
नाही नाही नाही, यायचं असल्यावर म्हणून ना यायचं.
मंदिर कुठं? मंदिर, मंदिर, मंदिर.
हे काय इथं पुढे?
बर.
काय चाललंय? काय भोपळे तर क्लिअर हे बघ. भोपळे. आपल्याला.